नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ब्रशिंगनंतर आपण चार पाले दिलेले आहेत. चौथ्या पाल्याला आपण क्लिनिंगसाठी आपण जाळी टाकलेली होती. ते आता पाचव्या पाचवा पाला द्यायच्या अगोदर आपल्याला ते जाळी उचलून बेड क्लिनिंग म्हणजे खालचा जो बेड आहे तो साफ करून आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात ट्रेमध्ये टाकायचा आहे आणि स्पेसिंग पण देणार आहोत आपण. हे जाळी जी आहे याच्यावरचा पूर्ण पाला हे जा खाल्लेला आहे. असे अशा पद्धतीनं आपण एकदम सोप्या पद्धतीनं आपण ह्याचं उचलून आणि हा जो बेड राहिलेला आहे बघू शकता, याच्यावर एक एक पण अळी राहिलेली दिसणार आपल्याला. जे रोगग्रस्त अळी असते, क्लिनिंग म्हणतात याला. अळीचं जे काही अळ्या एक शंभरातल्या आपल्याला एखादी अळी जी आहे ना ते मोल्ड मोल्डसाठी तयार नसते आणि ते बिमार सारखे वाटत असले तर या क्लिनिंगमध्ये ते अळी निघून जाते. आणि बघू शकता अळ्या आपल्या राहिलेल्याच नाही आहेत, कारण की एक एखादी अळी राहिली तर ते क्लिनिंगमध्ये काढावंच लागतं त्यांना, कारण की ते चांगली अळी नसते. आणि त्या क्लिनिंगचा फायदा आहे बेडचा पण आणि बेडची बुडशीतला आणि अळी जे खराब आहेत त्याचे पण क्लिनिंग होते याच्यामध्ये. आपण हे पेपर डायरेक्ट फेकून देणार आहोत आणि याच्यामध्ये आपण साध्या भाषेत एकदम पेपर लावणार आहोत. आता पेसिंगसाठी आणि याच्यासाठी काय आपला फॉर्म्युला आहे, हात स्वच्छ धुवून घ्याय घेऊन आपण यांना हलक्या हातानं मिक्स करून घेणार. लहान कमी जास्त अळी एक साईडला गेली तर ते मिक्स होऊन जाणार याच्यामध्ये. हलक्या हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं. आता बघू शकता हे या प्रकारे आपण याचे दोन भाग करून घेणार आहोत. याच्यात हे दोन भाग झालेले आहेत आणि याचं स्पेसिंग आपण जे जागा वाढवणार आहोत ते अशा प्रकारे जागा वाढत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा जागा कशी आपण हातानं कसं या अळ्याला दुसऱ्या ट्रेमध्ये टाकणार, तर या पद्धतीनं आपले दोन्ही कामं होऊन जातात. आपण डायरेक्ट असं उचलून डायरेक्ट दुसऱ्या ट्रेमध्ये जो भाग आहे तो. आणि याला आपण बघून घ्या, हलक्या हाताने टाकायचं आहे. खूप सोप्या पद्धतीनं आपण हे करू शकतो, पेसिंग आणि क्लिनिंग आणि पेसिंग. मागच्या व्हिडिओत आपण क्लिनिंगचा जी जाडी आहे त्याचाच भाग टाकलेला होता, याच्यामध्ये आपण पूर्णच टाकणार आहोत क्लिनिंग आणि पेसिंग. होऊ शकतं झालेलं आहे आपलं. इतकं सोप्या पद्धतीनं आपण यांना स्पेसिंग देतो. आपल्याला या प्रकारे असं पेपर करून घ्यावा लागतो. बघू शकता झालेली आहे आपली क्लिनिंग आणि पेसिंग. याच प्रकारे आपण दुसरं ट्रे पण असंच करणार आहोत. यांना असं हलक्या हाताने मिक्स करून घेतलं आणि चौरस आकारामध्ये ट्रेच्या दोन ते तीन इंच आपण आतमध्येच टाकणार आहे. खूप सोपं आहे आणि कमी खर्चिक, चॉकी बनवायचा खर्च खूप कमी होऊन जातो याच्यामध्ये. बघा आपल्याला दोन तीन मिनिटामध्ये आपण स्पेसिंग देऊन रेडी झालेलो आहोत. आपले जे भाग आहेत ते जास्त मोठे व्हिडिओ असले तरी आपण त्यांना जे दुसऱ्या यूट्यूबवर व्हिडिओ आहेत यांच्या व्हिडिओमध्ये असं बारीक रित्या काम दाखवलेलं नाही आहे, कारण की आपण एकदम जे शेतकऱ्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आपण कसं करता येईल याचा प्रयत्न करताना चांगल्या क्वालिटीमध्ये. हे बघून घ्या, झालेले आहेत दोन ट्रे. आणि याचं मार्किंग मार्कआउट करणं जरुरी आहे नवीन शेतकऱ्यांनी. ते मार्कआउट आपलं हे या ठिकाणी आहेच. आपल्याला हॅचिंग एक तारखेच्या सकाळी झालेला आहे, संध्याकाळचा दुसरा पाला, दोन तारखेचा सकाळचा तिसरा पाला. संध्याकाळी आपण जाळी टाकलेली आहे म्हणजे क्लिनिंगसाठी, कारण की मोल्ड जो आहे ना तो तीन ते साडेतीन दिवसांनी येणार आहे. तर हा आपल्याला पाचव्या पाल्यावर आपण ही क्लिनिंग केलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण क्लिनिंग करून पाला लिहिणार आहोत.
कारण की पाचव्या साडेतीन दिवसाचा मोल्ट असल्यामुळं कधीकधी ढगाळ वातावरणामुळे आपल्याला तीन तिसऱ्या पाल्यावर पण येऊ शकतो. तर आपण पाचव्या पाल्यावरच क्लिनिंग करून घेतलेली आहे, कारण की मोल्टवर आल्यानंतर क्लिनिंग होत नाही, त्यामुळे आपण ती क्लिनिंग पहिलेच करून घेतलेली आहे. आणि क्लिनिंग झाल्यानंतर हे बघून घ्या, पाला पाला दिल्यानंतर किती अळी छान वाटते आणि अळीची साईज बघून घ्या तुम्ही. लहान जे अळी आहे याच्यामध्ये नाहीच आहे आणि जे साईज आहे ते खूपच छान बनलेली आहे. पाच फिडिंग झालेले आहेत, हॅचिंग झाल्यानंतर पाच फिडिंग. चला तर भेटूया अजून अशा न नव्या व्हिडिओमध्ये. आत याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो मग आपण चॉकीला पाला कसा कट करून आणि विभागणी आपल्या प्रत्येक ट्रेची सारखी होईल या या प्रकारचा राहणार आहे. तर तो तो पण व्हिडिओ बघा, कारण की पाल्यावर खूप मोठा याचा जो आपण देतो त्याला तो पाला जास्त प्रमाणात दिला तर तरी पण अळी आपली लॉस होते आणि कमी दिला तरी पण आपली अळीच्या ग्रोथवर थोडा फरक पडतो. तर बघून घ्या. आता मला असं वाटतं की पुढच्या पाल्यावर मोल्ट येणार आहे, कारण की याच्यामध्ये जे अळी आहे ना हे मोल्टवर आल्यासारखी वाटते मला. हे हे अळी जे आहे मोल्टवर आल्यासारखी वाटत आहे. सहाव्या पाल्यावर अळी मोल्टवर येणार आहे असं याचं इंडिकेटर आहे आणि बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.